की आज दादांचा फॉर्म भरणं आहे. आताच आपल्याकडे माननीय नामदार मंत्री रावसाहेब पाटील दानवे दादा यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
या ठिकाणी लोकसभेचे शिवसेना भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांचं आगमन या ठिकाणी झालं आहे. तरी
जय भवानी. आवाज कोणाचा? खोतकर साहब तुम आगे बढ़ो. ही ताकद कोणाची? जय भवानी.
मंत्री मोदीजीला करायचं आहे. मित्र, मी निवडून आलो तर मोदी प्रधानमंत्री होतील ही गोष्ट खरी आहे, पण भाजपच्या मनात, शिवसेनेच्या मनात काही शंका ही गोष्ट लक्षात घ्या. पण आतापर्यंत अर्जुनरावांनी मी जे राजकारण केलं त्या राजकारणामध्ये आम्ही दोघं एकमेकाच्या सोबत राहिलो. मी तुम्हाला खात्री देतो, मी तुम्हाला वचन देतो, मला सांगण्याची गरज नाही. ज्या पद्धतीने अर्जुनराव माझ्या सोबत आता या काळात सोबत उभे राहिलेत, त्याच काळात रावसाहेब दानवे सुद्धा अर्जुनरावच्या सोबत उभा राहील. जालन्याच्या बाहेर तुम्हाला जायचं नाही, जालन्याच्या बाहेर मला जायचं नाही. आतापर्यंत माझा बी राजकीय इतिहास आहे, पण उद्या जर का मी उद्या उलट सांगायला गेलो की रावसाहेब दानवे निवडून आला आणि अर्जुनरावला मत देऊ नका, माझ्या बी इज्जतीचा सवाल आहे. या गावातला एक नागरिक उठाल आणि तो माझी लाज काढील की अर्जुनरावचं मत घेतलं आता देऊ नका म्हणता, आहे कोणतं तोंड तुम्हाला? शेवटी अर्जुनरावचं आहे, पण मला सुद्धा माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे. आणि मग तुमच्या डोक्यात काही भोंगा असल, तुमच्या डोक्यात काही असाल, तुम्ही आजपासून सगळं काढून टाका. मागाल्ले टाळ्याने वाजवले, अजून मागून काढून टाका. पुन्हा एकदा सांगतो, काढून टाका. मी आणि अर्जुनराव एक आहे. आता तुम्ही आम्हाला सपोर्ट द्या. तुम शिकारी यार, मैं पहली बार सुन रहा, मुझे कोई बता रहा, मैं बहुत दिन से राजनीति में आया, अभी आज बजा रहे कल बजाते कि नहीं पता नहीं तुम्हारा भी.
हम 40 साल से साथ में, चिंता मत करो. मी तुम्हाला सगळ्याला सांगितलं, विधानसभेला 6 महिने बाकी नाहीयेत. जर सरकार आपलं आलं तर गरम गरम तव्यावर विधानसभेची पोळी लगेच भाजून घ्यावं लागणारी गोष्ट लक्षात घ्या. तेव्हा तुम्हाला एकदाच नाही, 2 निवडणुकीची तयारी करणार तुम्हाला, विधानसभा आणि लोकसभेची तयारीला लागा. मी तुम्हाला शब्द दिला, मी मागं हटणार नाही. एवढंच आजच्या प्रसंग देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
हॅलो, दादाच्या वतीने एक विनंती, उद्या माननीय अमित शहा जालना शहरामध्ये आहेत. तुम्हा सर्वांना कल्पना दिलेलीच आहे, पण उद्या सुद्धा आपण यापेक्षा जास्त संख्येने सभेला यायचं ही विनंती. गाड्या सर्व लावल्या दादा.
पंतप्रधान पदाचं स्वप्न जर कोणी पाहत असेल तरी देशाची फसवणूक ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ही देशाची फसवणूक आहे. मला आठवतं की 2014ला या देशाचे प्रधानमंत्री पहिल्यांदा प्रधानमंत्री झाले तेव्हा जगाच्या पाठीवर आपल्या देशाची प्रतिमा एकदम मलिन झालेली होती. आपले प्रधानमंत्री जर का विमानतळावर चालले तर त्यांना सोडायला त्यांच्या मंत्रिमंडळातले मंत्री जात नव्हते, आणि जर प्रधानमंत्री उतरले तर त्यांना त्या देशातले घ्यायला कोणी येत नव्हते. ही हालत आपल्या देशाची होती. का होती ही हालत? तर आर्थिक परिस्थिती डबघाईला आलेली. जगाच्या पाठीवर जे श्रीमंत देशाचं मत होतं की हे देशातले लोक उपाशीपोटी झोपतात, यांचं आरोग्य चांगलं नाहीये, यांचं शिक्षण चांगलं नाहीये, यांचे विमानतळ चांगले नाहीये, यांचे रेल्वे चांगले नाहीये, यांचे रस्ते चांगले नाहीये. ही प्रतिमा जगाच्या पाठीवर आपल्या देशाची होती. गुजरात सारखे मुख्यमंत्री अमित भाई अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांशी चर्चा करण्याला जाणार होते. अमेरिकेने त्यांना विसा नाकारला की तुम्ही येऊ नका आमच्या देशात. पण तुम्ही नाहीये की माझ्या कुटुंबात कोणी राजकारणात आहे, घरातला पहिला शिकलेला माणूस मी. पण मग इथपर्यंत पोहोचलो कसा? तर याच्या पाठीमागं माझं फार मोठं कर्तव्य असं नाही, मला लोकच लोटत गेले. चल होय पुढं, चल होय पुढं, चल होय पुढं. आता थोडाफार धक्का द्यायची पाळी होती, तर अर्जुनराव पुन्हा धक्का देऊ राहिले, होय पुढं, बाकी सोडून देऊ आपण सारं. तुम्ही आमच्या दोघाचा विचार करू नका कार्यकर्ते.
आमच्या दोघाचा विचार करू नका. अरे राजकारणामध्ये ह्या घटना घडतात काय? माझा ना अर्जुनरावचा आता पहिल्यांदा वाद झाला अनेक वेळेस, पण याचा अर्थ असा नाही की आमचे मतभेद होते, पण काय आम्ही बोललो नाही एकमेकाला, एकमेकाकडे गेलो नाही असं नाही झालं. पण त्यांनी निर्धार व्यक्त केला की मोदीजीला प्रधानमंत्री करायचं. पण काही लोक आपलं म्हणतील नाही करायचं मोदीला, मग कोणाला प्रधानमंत्री करायचं? भारतीय जनता पक्ष NDA वर हात करून सांगतो की आमचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी. इथं उद्धवजी ठाकरे साहेब येऊ राहिले, त्यांनी त्या सभेत सांगावं की आमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण, आपण राजकारण सोडून देऊ. पण जर का त्यांनी म्हणलं की शरद पवार आमचे चार माणसाचे कोण पंतप्रधान पदाचे उमेदवार, तर ममता बॅनर्जी फडा घेऊन आलीच समजून घ्या तिकडून की तू कोण रे चार माणसावाला, मी तर 35 वाली आहे. किंवा तिनं जर म्हणलं की मी पंतप्रधान पदाची उमेदवार, तर लालू प्रसाद आलं झेल्यावर बसून, कारण त्याचं वाहनच ते. मेळ नाहीये मित्र. आणि त्याच्यामुळे आपल्याला स्थिर सरकार पाहिजे, त्यांना अस्थिर सरकार पाहिजे. आपल्याजवळ नेता आहे, नीती आहे. मित्र, मी 45 वर्षापासून राजकारणात आहे. मी आता एका ठिकाणी भाषण देऊन आलो. मागं जर वळून पाहिलो तर मी कोण होतो आणि मला इथपर्यंत यायला 45 वर्ष लागले. 45 वर्षात मी काय काय संघर्ष केला माझ्या जीवनात, तो जर तुम्हाला सांगितला तर कल्पना करू शकणार नाही, कारण तुम्ही नवीन पिढीचे कार्यकर्ते. मी अशा पक्षात काम करायला सुरुवात केली की ज्या पक्षाला त्या काळामध्ये जनतेचं समर्थन नव्हतं. माझे जे सहकारी होते ते काँग्रेस पक्षात होते, मी एकटा जनता पार्टीत होतो, मग भाजप झाली, मग भाजपमध्ये राहिलो. मला आठवतं कोणीतरी सावंत नावाचे एक पालकमंत्री होते, नाही सावंत ते आता पहिलेच होते आपल्या, मी आमदार नव्हते तेव्हाचे. ते एकदा भोकरदनला आले आणि आम्ही बस स्टँडवर उभे होतो, काँग्रेसचे पोरं आणि मी, त्या काळातले पोरं. तितक्यात आमच्या आमदाराची जीप आली. काय रे पोरं, का उभे? तर म्हणले आम्हाला सावंतचा कार्यक्रम इथून 2 किलोमीटरवर आहे, त्या कार्यक्रमाला यायचं. ते म्हणले बसा माझ्या गाडीत. तेव्हा त्या जीप होत्या मागच्या टपात बसायच्या. सगळे पटापट बसायला लागलो, मी बसायला लागलो. मला आमदारांनी उतरून दिलं, तो भाजपचा आहे, त्याला घेऊ नका. उलट ते काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणत होते की त्याला घ्या, पक्षाचा असू द्या पण तो आमचा सोबती आहे. पण मला नाही घेतलं. काय वाटलं असेल त्या टायमाला? मी सायकलवर गेलो त्या कार्यक्रमाला, माझा काही संबंध नव्हता त्या सावंत मंत्र्याशी, पण गेलो. म्हणजे एक प्रकारे सारा मान अपमान सहन गिळत करत करत हा प्रवास मी गाठला. आता एका लेवलला आलो.
पहिल्या पहारामध्ये आपल्या घरच्या लोकांचं, आपल्या शिवसैनिकांचं, आपल्या परिवारातील लोकांचं हे मतदान पहिलं करून घेणं हे अत्यंत अगत्याचं आणि अत्यंत गरजेचं आहे. ती भूमिका आपण निभावली पाहिजे. देशामध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देश एका वेगळ्या वळणावरती, सक्षम भारत, एक वेगळ्या अर्थाने जगामध्ये एक वेगळी प्रतिमा आपल्या भारत देशाची माननीय मोदी साहेबांनी निर्माण केलेली आहे. आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं, माननीय मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं असेल तर रावसाहेब पाटील दानवे पुन्हा एकदा लोकसभेमध्ये जाणं गरजेचं आहे. दादा, तुम्ही काळजी करू नका. हा संपूर्ण शिवसैनिक येणाऱ्या 23-13 तारखेपर्यंत संपूर्ण परिश्रम घेईल. झालं गेलं विसरून गेलो आम्ही, झालं गेलं विसरून जाणार आम्ही लोक आहेत. मनुष्य धर्म, मैत्री धर्म पाळणाऱ्या आम्ही माणसं आहोत. निश्चितपणे त्या माध्यमातून एक वेगळा विजय. थांबू आपण 2 मिनिट. राष्ट्रवादी काँग्रेस रिपाई रासपापासून तर सर्व आपल्या मित्र पक्षाचे लाडके आणि लोकप्रिय उमेदवार माझे सहकारी दानवे, मंचावर उपस्थित मान्यवर नेते, शिवसेनेचे आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व आलेल्या महिला भगिनी आणि शिवसैनिक बंधू भगिनींनो, लोकसभेच्या निवडणुकीसाठी मी आज या ठिकाणी निर्धार मेळावा बोलवलेला आहे. या मेळाव्यासाठी आपण आलात, आपली ताकद पुन्हा एकदा दाखवून दिली, त्याबद्दल मी आपला अत्यंत मनापासून ऋणी आहे. आज आम्ही शिवसैनिकांनी निर्धार मेळावा घेतलेला आहे. शिवसैनिकांनी एकदा निर्धार केला की दादा तो पाठीमागे हटत नाही. हा निर्धार मेळावा नसून तर आपल्या विजयाचा मेळावा आहे दादा. ही ताकद निश्चितपणे सातत्याने तुम्हाला लोकसभेपर्यंत गेली 25 वर्ष तुम्हाला लोकसभेपर्यंत पोहोचवत आलेली आहे. शिवसेना सोबत आहे, मित्र पक्ष सोबत आहेत, त्यामुळे आपला विजय हा निश्चित आहे. अशी एकही निवडणूक दादा झाली नाही की ज्या निवडणुकीमध्ये आम्ही आपल्या सोबत राहिलो नाही. आपल्या सोबत राहून निश्चितपणे हाडाची काळं रक्ताचं पाणी करून सहकार्य म्हणून, मित्र म्हणून, इथे म्हणून इथेचा धर्म आम्ही सातत्याने या ठिकाणी पाळत आलेलो आहोत. मला आपल्याला आठवण करून द्यायची की जेव्हा या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे 3 आमदार होते तेव्हा ही ताकद आपल्या पाठीमागे आम्ही उभा केली. या शहराचा संपूर्ण बूथ असेल, या शहराचा पूर्ण एक बूथवर आपला कार्यकर्ता असेल, हा निश्चितपणे शिवसैनिकांनी या ठिकाणी हातामध्ये घेतला आणि तुम्हाला निश्चितपणे विजयाचा मार्ग सातत्याने मोकळा करून. कुठे गेले तर आता ती माणसं तुमच्यासोबत राहायची ती? कुठे गेली ती माणसं तुमच्यासोबत राहायची ती? आज तुमच्या विरोधात बोलताना त्यांची जीभ तावळा लागत नाही दादा. त्यांचा विचार तुम्ही करा. उतार चढाव आयुष्यात तर येतच असतात. आयुष्यामध्ये उतार चढाव येत असतात. ठीक आहे, उतार आला चढाव येईल, त्या सर्व गोष्टीवर आम्ही मात करू. आमचा शिवसैनिक हा स्वाभिमानी शिवसैनिक आहे. निश्चितपणे जो आदेश मिळेल त्या आदेशाचा पालन करणारा शिवसैनिक आहे. दादा, फणस आणि गुलाब हे निश्चितपणे जरी फणस आणि गुलाब तोडला तर काटे टोचतात, पण तोडल्यानंतर मात्र फणस हा गोडी देतो, गुलाब हा अत्यंत गोडीसारखा खुशबू देतो. आम्ही फणसासारखे आहेत. कधी काही रागावला असेल, कधी काही बोललो असेल, परंतु फणस आणि आमच्यामध्ये फरक नाही, गुलाबामध्ये आणि आमच्यामध्ये फरक या ठिकाणी नाही. इतिहासातल्या कुरापती उरकून आम्ही वर्तमान खराब करणारे माणसं नाहीत. निश्चितपणे आपल्या आपल्या विजयामध्ये संपवतो ना आपला नातू माझा किती वेळ बोलतो म्हणे. विनंती आहे, आपण पूर्ण ताकदीने कामाला लागलेलो आहे. अन्न, वस्त्र, निवारा या तीन गोष्टी, या तिन्ही गोष्टीवर सरकारचं प्रचंड लक्ष आहे आणि निश्चितपणे आपल्याला पुढच्या कालखंडामध्ये एक सुवर्णमय भारत बघायचा असेल तर आपल्याला पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान केलं पाहिजे आणि त्यासाठी माननीय रावसाहेब पाटील दानवे यांना विजयी करे. आज आपण निर्धार करूया, 13 तारखेला जास्तीत जास्त मतदान आपण माननीय रावसाहेब पाटील दानवे यांना देऊन त्यांना विजयी करू. जय हिंद, जय Maharashtra. होत असेल दादा, दुर्दैवाने तुम्हाला सनस्ट्रोक झाला आणि तुम्ही आजारी झालात. याच बहादर शिवसैनिकांनी ही निवडणूक ताब्यात घेतली, हातात घेतली आणि विजयाचा मार्ग आपला या ठिकाणी निश्चित केला. माझी अत्यंत रास्त अपेक्षा आहे, या सर्व शिवसैनिकाचं मेहनतीची जाण आपण ठेवावी. आणि मला जाणीव आहे की शहराच्या विकासाच्या माध्यमातून ही जाण निश्चितपणे ठेवलेली आहे. आम्ही या सर्व गोष्टीच्या पलीकडचे आहोत. माणुसकी पाळणारे माणसं आहोत, राजधर्म निभावणारे माणसं आहोत.
जेव्हा तुम्ही पहिल्यांदा उभा राहिला तो दिवस माझ्या डोळ्यासमोर आजही आहे. सुदैवाने तुम्ही आणि मी त्या दिवशी सोबत होतो. अरे काय माझ्या गळ्यामध्ये मारल्यावर म्हणे अर्जुने. त्या दिवसापासून दादा आजपर्यंत, इथपर्यंत, इथून पुढच्या प्रवासापर्यंत अर्जुन खोतकर आणि ही माझी सेना आपल्यापासून सुतभर सुद्धा दूर झालेली नाही. मग मला आपल्याला विनंती करायची की उन्हाचा पारा प्रचंड वाढत चाललेला आहे. अशा परिस्थितीमध्ये माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की मतदानाची टक्केवारी जी काही समोर येऊ लागलेली आहे.